सगळे कार्यकर्ते आमच्या खुशी खुशी आहेत. 23 तारखेला गुलाल आपलाच आहे. गुलाल आपला आहे ना? गुलाल आपला ना? सगळे येणार ना?
लांडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लांडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा आपली निशाणी गॅस सिलेंडर, गॅस निशाणी गॅस सिलेंडर.
एवढा प्रतिसाद संदीप भाऊ काका, एवढा प्रतिसाद माझ्या आयुष्यामध्ये, राजकारणामध्ये राजकारण येते जाते, पण ही जे निवडणूक आहे ही अख्खी निवडणूक खुशी खुशी आहे. उभ्या आयुष्यामध्ये मला आनंद ह्या गोष्टीचे आहे की सर्व जाती धर्मांना या ठिकाणी लोक एवढी गर्दी जमले मला कळत नाही, आणि समोरच्या उमेदवारांना रोजंदारीना सुद्धा माणूस भेटत नाही याची मला शोकांतिका दिली. ह्या ज्या घोषणा आहेत संदीप भाऊ, ह्या प्रेमाच्या आहेत आणि हा समाज पेटलाय. एकतर गोरगरीब जनता पेटत नाही आणि पेटली तर ती ही जनता आहे. हे खऱ्या अर्थानं आपण आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून माझा समाज लाजरा बुजरे, ते घोषणा द्यायला लागतील, ते टाळ्या वाजवायला असतील, पण मतदान करायला लाजणार नाही. तर अशा
लांडे साहेबांचा, लांडे साहेबांचा.
आणि संदीप भाऊ, खरं तर मी जे 15 वर्ष जनतेचं काम केलं, गोरगरीब जनतेसाठी धावून गेलो, मग तू कुठला प्रसंग असू द्या, अपघात असू द्या, कुठे एखादा माणूस पाण्यामध्ये डुबू द्या, त्या सुखादुःखात जाऊन त्या गरिबांच्या गोरगरीब जनतेच्या लग्नामध्ये जाऊन. आणि म्हणून मला काल अनुभव आला, मी मुळंगूर पावगाव असेल, नळवणे असेल, आणे असेल, रात्री कुरण पूर्व भागात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मला प्रतिसाद आहे आणि त्याचा आनंद मला आहे खरं तर. आणि म्हणून जीवनामध्ये राजकारण येईल जाईल, पण माझं राजकारण स्वतःच खुशी खुशी आहे, खुशी खुशी. अशा आपली खून, आपली खून, आपली खून, आपली खून.
नुसतं आदिवासी करून तुम्हाला मतं मिळणार आहेत का? बाकीच्या समाजाने काय विचार करायचा?
संदीप भाऊ, सर्व जाती धर्मांचा, सर्व 12 बलुते समाजाचा मला पाठिंबा आहे. मी आता आदिवासी म्हणत नाही, जुन्नर तालुक्यातील वंचित, जुन्नर तालुक्यातील 12 बलुते सर्व जाती धर्मांचे, त्यामध्ये मी एकाच जातीचा उल्लेख करीत नाही, परंतु माझ्या कामाची पावती मला समाज देतोय. आणि म्हणून मी त्या दिवशी नळवण्याला गेलो होतो. त्या नळवण्याला नवलेवाडी, सुरकुलवाडी, शेवटचा टोक, म्हणजे आणे नलावणे बेल्यापासून सर्व समाजाने मला उचलून घेतले. सर्व समाज मला म्हणते या वेळेला देवराम लांडे रस्त्यावरचा आमदार, गरिबांचा आमदार, शेतकऱ्यांचा आमदार, अशा प्रकारचा नारा जुन्नर तालुक्यामध्ये पेटलेला आहे. तुम्ही जो मला प्रश्न विचारलाय आदिवासी, मी जरी आदिवासी आहे तरी मी सर्व जाती जमातीचा कार्यकर्ता आहे, हे मला विसरून चालणार नाही. आणि म्हणून आज तुम्ही सुद्धा तुम्ही आदिवासी नाहीत, काका आदिवासी नाहीत, पण तुमचं पण मत मला आहे, याचा अभिमान मला आहे.
देवराम शेठ लांडे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लांडे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निवडणूक आहे, हारजीत होत असते. जर उद्या समजा काही दुर्दैवाने तुम्ही अपयशी झाला तर मग पुढं कसं?
मला वाटतच नाही मी आमदार झाल्यासारखं वाटतंय मला.
लांडे साहेब आओ आगे बढ़ो, लांडे साहेब आओ आगे बढ़ो.
नाही नाही, एवढा विश्वास कसा काय?
हा,
आजच आमदार झाल्यासारखं वाटतंय असा विश्वास आला कुठून?
विश्वास जनतेपासून ही निवडणूक संदीप भाऊ जनतेने हातामध्ये घेतले. जिथं जाईल तिथं स्वागत आहे, जिथं जाईल तिथं डीजे, जिथं जाईल तिथं फुलांचा वर्षाव होतोय, फुला गुच्छाचा फटाकडे फोडतात ती लोक भावनेने. अहो इथं रोजंदाराने माणसं मिळत नाही आणि लोक स्वतःच्या खिशातल्या पैशाने माझी मिरवणूक काढतात. म्हणजे मी आमदार आहे असा, मी आमदार झालो असा मला एका रात्री कुरणमध्ये गाणं लावलं होतं आणि आमदार झाल्यासारखं वाटतंय. मी अगदी खुशी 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 होतोय.
ठीक आहे, काल एक सभा झाली, अजित पवार आले होते, त्यांनी हिरडा फॅक्टरीसाठी मदत करण्याचं आवाहन केलेलं आहे, म्हणजे मदत करेल असं जाहीर केलेलं आहे. कसं पाहतो तुम्ही?
कोणी मदत करीत नाही. 25 वर्ष हिरडा फॅक्टरी करायला निघालेत, कोणी करीत नाही. पण देवराम लांडे आमदार झाल्यानंतर सर्वात आधी काम कोणतं करेल तर मी हिरडा फॅक्टरी करील. हिरडा फॅक्टरीला आदिवासी फंड असतो. अजित पवार अर्थमंत्री म्हणजे काय, अजित पवार घरातून देणार नाही. आणि अजित पवार आता अर्थमंत्री नाही आहेत, उद्या कोणतं सरकार येईल काय येईल ते सांगता येत नाही. पण देवराम लांडे त्या सरकारमध्ये जाऊन आंदोलन करून पहिला प्रश्न जो आहे तो माझ्या शेतकऱ्यांचा हिरड्याचा आहे, त्याच्यामुळे हिरडा करील. मग अजितदादाने 25 वर्ष का नाही केला, आता काय अधिकार आहे? आता एवढी खिचडी झाले, कोणतं सरकार होतं कोणतं नाही. एका वेळेला आमच्या वंचित मदत घ्यावं लागेल सरकारला, आणि त्याच्यामध्ये त्या वंचित मध्ये मी आदिवासी मंत्री असेल, नाही कॅबिनेट तर राज्यमंत्री असेल, इथं एक एक मंत्री त्यांना विकत घ्यावा लागणार आहे. आणि मी फुकाटचा आमदार आहे, मी वर्गणीचा आमदार आहे. वर्गणीचा आमदार पहिल्यांदा विधिमंडळामध्ये शिवनेरीच्या पायथ्यातून जाणार आहे. आणि जे शिवाजी महाराज आहेत त्या शिवाजी महाराजांना वंदन करून सांगतो की मी आमदार आहे, मी फिक्स आमदार आहे.
अजित पवारांनी जे घोषणा केली त्याचा किती असर होईल आदिवासी मतदानावर?
अजिबात नाही. अजित दादाने घोषणा केली होती मागे लोकसभेला, काहीच परिणाम झाला नाही आणि त्याच्या दुप्पट परिणाम आता होणार आहे आणि ते मतदान मला आदिवासींचं होणार आहे.
23 तारखेला साहेब आमदार होणार.
आता नवीन एक मुद्दा गाजत आहे पाण्याचा, टिंब्याचं पाणी माणिकडोहला आणायचं किंवा काय राजकारण सुरू आहे, परंतु याच्यामध्ये आदिवासींचं काय काय सांगते?
अहो, केवाडीचा पूल चार वेळा नारळ फोडले, तो केवाडीचा पूल होईना 100 मीटर, तर हा डोंगर कधी फोडायचं? हे फक्त भापके, काय नाही. ही चित्तागिरी अशी आहे, ही बनवा बनवी, ही बनवा बनवे, बनवा बनवी, आमचा विश्वास नाही.
काय पाण्याचं नियोजन कसं करणार? आदिवासी भागात तर प्यायला पाणी नसतंच आहे, हा तर इतिहास.
मी आमदार झाल्यानंतर प्रत्येक गाव तिथं नळ, गाव तिथं रस्ता, वाडी तिथं नळ, घर तिथं नळ. मला काहीच करायचं नाही, फक्त दळणवळणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, हे जे मूलभूत प्रश्न आहेत. आणि जुन्नर तालुक्यासाठी माझं हे जे नाही की जुन्नर तालुक्यासाठी 50% पाणी या 6 धरणाचा राखीव ठेवायचा, हा नंबर 1चा प्रश्न आहे माझा. म्हणजे सर्वांसाठी जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे शेतकरी आहेत, जेवढे बांधव आहेत, तेवढ्यांसाठी मला ते काम करायचं आहे संदीप भाऊ.
जुन्नर तालुक्यामध्ये सगळी 5 धरणं आहेत म्हणून 50% पाणी फक्त जुन्नरसाठी राखीव ठेवणार.
जुन्नरसाठी हे जे पाकिट घेऊन नगरला पाणी सोडतात का, ते सगळं मी बंद करणार, बंद करणार. मी सरकारमध्ये असो नाही तर नसो, कायद्याप्रमाणे मी जनतेचं सरकार बनवणार. मी जनतेच्या रेट्याने जुन्नर तालुक्यातील 1 लाख लोक घेऊन मंत्रालयात जाऊन 50% जुन्नर तालुक्यासाठी आमचा राखीव कोटा ठेवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तर आता अतुल बेनके असं म्हणतायत की आपण आदिवासी महापुरुषांचा ते बॅनर सॉरी पुतळा तिथं उभा करणार आहेत वगैरे, त्यामुळे काय फरक होईल का मतदानात?
काही नाही, आदिवासी समाजाने ठरवलंय आदिवासी आमदार करायचा आणि निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतले. नुसतं आदिवासीच नाही तर दलित असेल, बहुजन असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, सर्व जाती धर्माचा 12 बलुतेदारांचं ठरलंय की मला आमदार करायचं.
आदिवासी समाजाचेच काही नेते राजकीय व्यासपीठावर जाऊन तुमच्यावर टीका करतात, आमदार होऊ शकत नाही देवराम लांडे असं बोलतात.
नो कॉमेंट, नो कॉमेंट, हे लोक बोलतील. बरं बोला बाबा, नो कॉमेंट.
हा.
बोला बोला, काय नाव तुमचं?
माझं नाव पोपट कृष्णा उतळे.
पोपट हा, काय म्हणणं आहे?
कृष्णा उतळे. मी आज माझं वय आहे 78 वर्षे. 78 वर्षामध्ये जे ह्या भागामध्ये आमच्या पश्चिम पट्ट्यात जे आमदार झाले, जे कामदार झाले, ते पुढारी झाले, आमच्या मतावर झाले. आजपर्यंत त्यांनी आम्हाला फसवून टाकले. आम्ही तुम्हाला हे देतो, ते देतो, काहीच दिलं नाही. आजपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे राहिलो. पण आज पश्चिम पट्ट्यात आमचा हा जे वाघ आहे देवराम शेठ लांडे, त्याच्या पाठीमागं आमचा आदिवासी पट्टा, आमचा पश्चिम पट्टा, पूर्व पट्टा, जे काही वंचित असतील, जे काही बहुजन असतील, सगळ्या जाती धर्माचे संपूर्ण आम्हाला पाठिंबा आहे. आणि देवराम शेठ लांडे हे आजच आमदार झाले असा मी जाहीर करतो. आणि ह्या लोकांनी आमच्या जरी कोणी असतील, मी नावं घेत नाही, नावं घ्यायची गरज नाही, कारण की माझा बहुजन समाज सगळं माझ्या बरोबर आहे. देवराम शेठ संघ आहे, देवराम माझा हा भासा आहे आणि देवरामचा आणि आमचा रक्ताचा नाथ आहे. म्हणजे या रक्ताच्या नात्याला मी जागणार आणि देवराम शेठ आमदार करणार आणि त्याला विधिमंडळात पाठवणार असं माझं आव्हान आहे. आणि आमच्या संपूर्ण आदिवासी पट्ट्यातले आमचे जात भावबंद असतील किंवा नातेवाईक असतील, त्यांनी फक्त माझा शब्द ऐकायचा आणि देवराम शेठला विधिमंडळात पाठवायचा, हे माझं प्लॅन आहे. मी आज 70 वर्ष या भाडखावांना मतदान केलेलं आहे, हे मला चांगलं आठवत आहे. कोणचे नाव घेणार नाही. आम्हाला फसवलंय, आमच्यावर पिला सोडून आमच्या खांद्यावर बंदुकी देऊ यांनी देवराम शेठच्या विरोधात राजकारण केलंय, हे मी आता सहन करणार नाही. आणि इथून पुढं हा, ते काही झालं असेल मी आज सांगणार नाही.
काय झालं होतं?
ही न्यूज महाराष्ट्रात जाणार आहे, पण मी कोणतं आज नाव घेणार नाही. आणि जरी आमच्या भागातले आदिवासीची जरी पिलं कुठेही जाव, त्यांची आज खायची संधी आहे जाधव, त्यांना पाकिटा घरोघर आल्यात, त्यांच्या घरात पोचल्यात. रातवर माझ्याच गावात, मी गावाचं नाव घेत, रात्री तिथं 50 किलो मटण आलं होतं, 400 रुपये रोजाच्या बाहेर नेले होत्या. आणि ती प्रचारला आमच्या गावागावातून पश्चिम पट्ट्यात मावळ भागात हिंडत. पण आम्ही आमची जात सोडणार नाही, आमचा धर्म सोडणार नाही आणि आम्ही कोणाला बळी पडणार नाही. आजपर्यंत पडलो, रामराव जाधव म्हणा परत येऊ नका आणि आम्हाला तोंड सुद्धा दाखवून. आणि इथून पुढं आमचा आमदार एक देवराम दादा.